नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बेकायदेशीर व विनापरवाना उत्खनन विरोधात भास्कर दळवी यांचं आमरण उपोषण. वाडा शहरातील कैलास टॉकीजच्या बाजूला चालू असलेल्या बांधकामा ठिकाणी विनापरवाना माती उत्खनन केल्याचा आरोप भास्कर दळवी यांनी केला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार केल्यानंतर अधिकाऱ्यांनी ही माहिती दडवल्याचा प्रकार करत असल्याचे लक्षात आल्याने भास्कर दळवी हे उपोषणाद्वारे न्याय मिळवण्यासाठी अठरा मार्चपासून आमरण उपोषणासाठी तहसीलदार कार्यालयासमोर बसले आहेत. जोपर्यंत दोषींवर योग्य कारवाई होत नाही तोपर्यंत भूमिपुत्र संघटनेकडून उपोषण मागे घेतले जाणार नाही, असा इशारा दळवी यांनी प्रशासनाला दिला आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे.
माझी मागणी अशी आहे, वाड्यामध्ये कैलास टॉकीज आहे, त्या कैलास टॉकीजच्या इथे बिल्डिंगचं बांधकाम चालू केलं, त्यांनी परमिशन घेऊन केलं, पण तिथे परिस्थिती वेगळी निघाली, कारण तिथे उत्खनन केलेली माती ही त्या जागेवरून दुसऱ्या सर्वे नंबरमध्ये ट्रान्सफर केलेली आहे. ही जवळजवळ नऊशे चौतीस ब्रास आहे. इवन तो पंचनामाही खरा आहे का खोटा आहे आम्हाला प्रश्न आहे. आणि त्यांना आम्ही कळवलं, तहसीलदारला सांगितलं असं असं झालेलं आहे, अशा अशा पद्धतीने माती उत्खनन केलेलं आहे आणि तिथून ती वाहतूक केलेलं आहे, तर वाहतूक केलेल्याचा परवाना तुम्ही घेतला आहे का? तर त्यांनी वाहतूक पर परवाना परवाना आम्ही विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलं की वाहतूक पर परवाना घेतलेला नाही. जेव्हा तिथे ती माती ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणचा पंचनामा केला, तिथे नव्वद ब्रास माती दाखवली. त्याच्यानंतर आम्हाला शंका वाटली. आम्ही शंका वाटल्यानंतर पुन्हा उपविभागीय अधिकारी प्रांत ऑफिस यांच्याकडे आम्ही पुन्हा एक अर्ज केला, तक्रार केली आणि त्यांना सांगितलं असं असं झालेलं आहे. तहसीलदार प्रांत साहेबांशी आमची चर्चा झाली आणि त्यांनी पुन्हा आदेश काढले तहसीलदारला. तहसीलदारने पुन्हा सर्कलला पाठवलं त्या जागेवर आणि त्या जागेवर किती उत्खनन झालं आहे, त्याची लांबी रुंदी उंची किती आहे ही सर्व विचारली आणि त्याच्यातून त्यांनी तो पंचनामा करून ती माती नऊशे चौतीस ब्रास एवढी खोदकाम केलेली आहे ही दाखवली गेली. तिथून वाहतूक केलेल्याच्या डंपरसुद्धा त्याचेही फोटो आम्ही दाखवलेत, परंतु आज त्यांनी पंचनामे केले पण ते पंचनामे नुसते नामधारी केले म्हणजे ते पंचनामे खोटे आहेत असा त्याचा अर्थ होतो. पण त्यांनी जी कारवाई करा कारवाई करायला हवी होती ती कारवाई केलेली नाही. आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार केला, पत्रव्यवहार करून सुद्धा आजपर्यंत कारवाई केली नाही. म्हणून आज आम्ही त्या रॉयल्टी संदर्भात त्यांनी वाहतूक केली, त्या संदर्भात आम्ही त्यांना सांगितलं त्यांना दंड आकारा आणि ही वसुली करा, कारण आम्ही शासनाला मदत करणारे लोक आहेत, परंतु हे प्रशासन आम्हाला मदत करत नाही, आम्हाला खोट्यात पाडण्याचं काम करते आणि व्हॉट्सअपला पत्र पाठवते की तुमचा अर्ज निकाली काढलेला आहे. म्हणून त्यांच्या विरोधात ही वसुली शासनाची तिजोरी खाली झालेली आहे ती खा भरण्याचं काम आम्ही त्यांना सपोर्ट करतो, भरण्याचं काम करा किंवा ती वसुली करा आणि ती वसुली जमा करून आम्हाला हे करा, न्याय द्या. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण कंटिन्यू चालू ठेवू, अशी भूमिपुत्र संघटनेची मागणी आहे. कारण पंचनामे आम्हाला खोटे वाटत आहेत आणि पंचनामे खोटे असल्यामुळे आम्हाला प्रशासनावर विश्वास राहिला नाही, कारण त्यांनी वेळीच जर कारवाई केली असती त्यांना दंडात्मक कारवाई करून त्यांना दंड आकारला असता. कारण मातीची रॉयल्टी जी आहे त्या रॉयल्टीप्रमाणे तीन पट किंवा चार पट काहीतरी त्यांच्यावर दंड आकारतात, तसं काही केलं नसल्यामुळे आम्हाला ही उपोषणाची पाळी आमच्यावर आलेली आहे आणि आम्ही उपोषण करतो.